नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
भराया यमुनेत निर्मळ पाणी, भराया यमुनेत निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. भराया यमुनेत निर्मळ पाणी, भराया यमुनेत निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. एकीमेकी भरून घागरी, एकीमेकी भरून घागरी, घेऊन डोईवरी ग बाई बाई, घेऊन डोईवरी, भराया यमुनेत निर्मळ पाणी, भराया यमुनेत निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. एक साथ मिळून गवळणी, एक साथ मिळून गवळणी, चालल्या यमुना तीरी ग बाई बाई, चालल्या यमुना तीरी, भराया यमुनेत निर्मळ पाणी, भराया यमुनेत निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. स्वर मुरलीचे पडता कानी, स्वर मुरलीचे पडता कानी, भान गेले विसरुनी ग बाई बाई, भान गेले विसरुनी, भराया यमुनेत निर्मळ पाणी, भराया यमुनेत निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. एका जनार्दनी मने श्रीहरी, एका जनार्दनी मने श्रीहरी, कृपा करी दीनावरी ग बाई बाई, कृपा करी दीनावरी, भराया निर्मळ पाणी भराया यमुनेत निर्मळ पाणी आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. भराया यमुनेत निर्मळ पाणी भराया यमुनेत निर्मळ पाणी आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी.